veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
नमस्कार. आज दुपारी अमरावती जिल्ह्यामध्ये सौम्य स्वरूपाचे धक्के जाणवले आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर सेस्मॉलॉजी यांची रिपोर्ट च्या अनुसार अर्थक्वेकचे धक्के आले आहेत, त्याच्या प्रमाण आहे 4.2 ऑन रिक्टर स्केल. ह्यामुळे अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कुठलीही जीवितहानी किंवा नुकसान झालेला नाही आहे आणि हे धक्के बहुतांश चिखलदरा, अंजनगाव, भातकुली, अचलपूर ह्या भागात जाणवले गेले आहे. आतापर्यंत कुठलंही नुकसान किंवा जीवितहानी नाही झाली आहे, तरीही जनताला आव्हान आहे सर्वांना की त्यांनी सर्व लोकांनी सतर्क राहावे. घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. मात्र त्यांच्या स्तरावर जे काही सतर्कता ठेवणे आवश्यक आहे ते सर्वांनी ठेवण्यात यावे.